नऊ दीनदलिताचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले, त्याचप्रमाणे राजमाता अहिल्या होळकर, जगद्गुरू बसवेश्वर महाराज आणि आमचे गावात भैरवनाथ याच्या चरणावर माझं नतमस्तक ठेवतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आदरणीय हनुमंतरावजी पवार साहेब, त्याचबरोबर तुमच्या आमच्या मनातला ज्यांनी आपल्यासाठी अहोरात्र वेळ न बघता धावपळ करणारे सर्वांचे लाडके माजी आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्वच मंडळी, आज या ठिकाणी सांगायचं म्हणजे माझ्या समोर बसलेला समान मतदार बंधू भगिनींना मी एकच आवाहन करतो, मायबाप आमच्या गावामध्ये सर्वच उमेदवार हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले. मला पण चिंता लागली ह्या गावातलं काँग्रेस काँग्रेसचं कसं काय व्हायचं. मी विचार करू करू थकलो आणि शेवटी निर्णय घेतला. ज्याप्रमाणे बाजीप्रभू देशपांडेंनी शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी गोडखिंडी लढवली, तसं या काँग्रेस पक्षाला वाचवण्यासाठी आणि दादाचे दादाच्या मागावर खंबीर राहून दादाची शक्ती वाढवण्यासाठी मी काँग्रेस सोडलेला नाही. कारण का मी एक निष्ठ राहिलो, कारण मी पण चळवळ केलो असतो माझी काही किंमत राहिली असती. कारण हा काँग्रेस पक्ष गोर गरिबांचा पक्ष आहे, सर्वसामान्यांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. एकमेका साई करू अवघे धरू सुपंथ म्हणणार हा काँग्रेसचा पक्ष आहे. त्यामुळे मित्रांनो मलाही वाटलं लोक चर्चा करायला, दादा अरे तुमचे तीन घर आहेत, तुझ्या मागण्या फिरणार तीन माणसं आहेत, तुझं कसं काय व्हायचं? अरे बाबांनो, माय बापाने तुम्हाला विनंती करतो, माझे तीन घर असले तर माझी पण इच्छा आहे, माझी पण अपेक्षा आहे, माय बापानो मला तुमच्या उंजळीमध्ये घ्या, तुमच्या पदामध्ये घ्या, एक वेळा मला संधी देऊन बघा, मी या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. वेळ येते निघून जाते. मला सांगण्याचा उद्देश आहे, पंचायत समिती निवडणूक म्हणजे काय, ग्रामपंचायत निवडणूक नव्हे बाळांनो. कारण का एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये बायको निवडून आले की जाऊन ग्रामपंचायतमध्ये नवरा बसू शकतो, तसं ते जाऊन चालतंय का मला सांगा बघू, चालतंय का? पंचायत समितीमध्ये बोलणारा वक्ताच पाहिजे, तिथं आपले प्रश्न मांडणार पाहिजे, गोरगरिबांची कामं काय ही चर्चा झाली पाहिजे, केले पाहिजे. तुम्ही जाऊन नुसतं जर बसणार असला तर आपलं गाव चालत नाही. तात्या चव्हाणला मतदान, विक्रम दादाला मतदान आहे. तात्या चव्हाणला मतदान, काँग्रेस पक्षाला मतदान आहे. तात्या चव्हाणला मतदान, लोकशाहीला मतदान आहे. म्हणताना बाबा एक वेळा तुम्हाला सांगतो, एक वेळ तुमच्या आयुष्यातलं एक आणि एक वेळ मी सांगतो, एक वेळ मला मतदान करून बघा, ह्या संधीचं सोनं मी करून दाखवतो.
लोकांचं मत आहे दादा तात्याचे घर आहे, मतदार किती पडतील? नऊ तारखेला सांगतो तुम्हाला. विरोधकांना नऊ तारखेला सांगतो, मी आता लय बोलत नाही. विरोधकांना एक सांगतो, नऊ तारखेला का सांगतोय का दादा, एक तो सांगतो मी काय आयुष्यामध्ये धन दौलत पैसे काही कमवलं नाही, मी एकटा एकटा जीव सदाशिव आहे. पण एक लक्षात ठेवा, माझ्यावर प्रेम करणारे हे मतदार माझे बंधू भगिनी माझ्या समोर आहेत, हेच माझं धन दौलत आहे. ह्याच्यापेक्षा मला काही नको. कारण दोन वेळा तुम्ही मला निवडून दिला, एकच घर होतं, पण तुम्ही दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य केला. काय केला? त्यावेळी जातीपात बघितला नाही. आमचे गावकरी कधी जातीपात बघत नाहीत. त्यामुळे मी विनंती करतोय भावानो, एक वेळ give me one only one time, give me one chance, you know that. एक मला संधी देऊन बघा, ह्या संधीचं सोनं मी खरंच करतो. तुमच्या घराघरापर्यंत येऊन मी तुमचे काम करणार, तुमच्या घराघरापर्यंत मी तुमचे काम करणार आहे. मी लेस कोणा टिंगल करत नाही, काय नाही, का टिंगल करण्याची वेळ नाही, मोठे वक्ते बोलणार, एवढं बोलतो. एक वेळ तुमच्या पदरात मला एकदा घ्या, एवढं बोलतो मायबाप, मी तुमच्या पाया पडतो, एक वेळ मला तुमच्या पदरात घ्या. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय अहिल्यादेवी होळकर.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.